नमस्कार. आपण या व्हिडिओमध्ये पाहूया की आपल्याला एखादी फाईल जर दुसऱ्यापासून लपवायची असेल तर ती लपवायची कशी. आणि समजा एखादं फोल्डर आहे, तुम्ही समजा तेच तेच फोल्डर सारखे सारखे दिसतात लॅपटॉपमध्ये, आपल्या पीसीमध्ये, तर ते आपल्याला थोडं हे वाटतं की नको, मला थोडं वेगळं दिसायला पाहिजे. तर आपण ते कसं बदलायचं ते पाहू, त्याचा आयकॉन फोल्डरचा कसा बदलायचा ते पाहू. आता इथं पहा, this PC असं दिसतं, रिसायकल बिन असं दिसतं. तर हे आयकॉन हे त्याच्यासोबत म्हणजे ते ऑलरेडी घेतलेले असतात. तर आपल्याला जर हे बदलायचे असतील तर ते कसे बदलायचे हे पाहू. सुरुवातीला आपण पाहू की आपल्याला एखादी फाईल हाईड कशी करायची. तत्पूर्वी पहा, हे माझं यूट्यूब चॅनल आहे, याच्यावर भरपूर व्हिडिओ टाकले आहेत. इथं सबस्क्राईब नावाची एक टॅब येते, तर त्या टॅबवर तुम्ही क्लिक करून सबस्क्राईब करू शकता. म्हणजे काय होईल की परत परत प्रत्येकाला मेसेज टाकायची गरज नाही. जो व्हिडिओ आहे तो जशाला तसा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल तो व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर. ओके, आता पाहू आपण, समजा हे न्यू फोल्डर आहे, इथं घेतो मी याला. आता हे मला दुसऱ्याला दाखवायचं नाही तर काय करायचं, याला राईट क्लिक करायचं आणि प्रॉपर्टीजमध्ये जायचं. लक्षात घ्या, राईट क्लिक आणि प्रॉपर्टीज. त्यानंतर इथं तुम्हाला रीड ओनली आणि हिडन दोन पर्याय दिसत आहेत. त्या हिडनवर क्लिक करायचं आणि अप्लाय करायचं. ओके करा आणि ओके करा. इथलं फोल्डर उडून गेलं बघा. आता आलं लक्षात, हे फोल्डर आपलं उडून जाईल, हे इथंच राहील परंतु आपल्याला दिसणार नाही कुणालाही. आता हे परत काढायचं कसं, तर ते काढण्यासाठी बघा तुम्हाला कंट्रोल पॅनलमध्ये जायचं. कंट्रोल पॅनलमध्ये गेल्यानंतर इथं फाईल एक्सप्लोरर ऑप्शन, म्हणजे काही काही म्हणजे विंडोज 7ला 8.1ला वगैरे इथं फोल्डर ऑप्शन म्हणून एक पर्याय असतो. तेच विंडोज 10 असल्यामुळं फाईल एक्सप्लोरर ऑप्शन असा आलेला आहे. तर विंडोज 10 आहे तर फोल्डर ऑप्शन किंवा हे दोन शोधा, फोल्डर ऑप्शन असतं बऱ्याच ठिकाणी. या फोल्डर ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही टॅब ओपन होते आणि इथं व्ह्यू नावाचा एक मधला पर्याय दिसतो तुम्हाला, व्ह्यू. तर या ठिकाणी इथं काय म्हणतं बघा, इथं कुठं टिक आहे, don't show hidden file folder म्हणजे ऑर ड्राईव्ह. म्हणजे आपण इथं असं केलेलं आहे की जर त्याला मी हिडन केलं तर ते दिसू नये, आणि जर ज्यावेळेस आपल्याला पाहायचं आहे त्यावेळेस शो म्हणायचं आणि अप्लाय करायचं, ओके करायचं, म्हणजे show hidden file and folder असं होईल. त्यानंतर आपलं फाईल आणि फोल्डर इथं दिसणार आहे. हे पहा, इथं न्यू फोल्डर हे आपलं आलं, परंतु काय झालं, इथं अंधुक दिसतंय. हे फोल्डर कसं ठळक दिसतं, हे अंधुक दिसतं. आता ह्याला आपण ह्याचं आपण रीड ओनली हिडन काढून टाकू आणि ह्याला अप्लाय करू. ओके, ओके केला. आता हे ठळक आलं बघा, आलं लक्षात. एखादी फाईल किंवा फोल्डर कशी लपवायची आणि ते आपल्याला पाहिजे त्यावेळेला बाहेर कशी काढायची. फक्त लक्षात ठेवायचं की आपण कुठनं ती लपवली आहे, नाहीतर असं होईल की आपण लपवू एखाद्या ड्रायव्हरची, समजा डीवरचं, ईवरचं, एफवरचं काही एखादं लपवलं आहे आपण ते आणि आपण शोधायचं दुसऱ्या त्याच्यामध्ये, असं होऊ नये. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की ह्याला आपल्याला ह्याचा आयकॉन बदलायचा आहे. प्रॉपर्टीजमध्ये जाऊ परत, इथं तुम्हाला शेवटचा पर्याय कन्झ्युमाइज जो दिसतोय ह्याला क्लिक करा आणि इथं समजा हे दिसतंय, फोल्डर ओपन झालेलं दिसतंय आणि मध्ये काहीतरी वेगळं दिसतंय. तर आपल्याला जर इथं एखादं काही दुसरं काही दाखवायचं असेल, ह्या फोल्डरमध्ये काय आहे हे समोरच्याला जर सांगायचं असेल तर इथं चूज फाईल करायचं आणि जे चित्र आपल्याला समोर ठेवायचं, समजा मला हे चित्र समोर ठेवायचं आहे तर ओपन करू आणि ह्याला अप्लाय करू. हे पहा, इथं लगेच चित्र आलं. हे म्हणजे समोरच्याला असं कळेल की इथं आतमध्ये हे हे आहे. ओके, हा झाला दुसरा मुद्दा. त्यानंतर आपल्याला हे फोल्डर असं नकोच आहे, वेगळंच काहीतरी, समजा मला फोटोज दाखवायचा आहे, हे फोटोच आहे, ह्या फोल्डरमध्ये फक्त फोटो आहेत किंवा मला याला थोडंसं वेगळं बनवायचं आहे, तर मी काय करेन, परत एकदा तिथंच जाईन कन्झ्युमाइजमध्ये आणि चेंज आयकॉन असं म्हणेन याला. चेंज आयकॉन म्हणल्यानंतर तुमच्यासमोर भरपूर पर्याय उपलब्ध होत आहेत बघा. हे पहा, यातला कुठलाही एक पर्याय तुम्ही निवडू शकता. समजा मला याला फोटोसाठी ठेवायचं आहे तर मी याला कॅमेरा पण ठेवू शकतो, किंवा समजा मी हा काय आपल्या मनावर आहे काय ठेवायचं ते, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण त्याला ठेवू शकतो. समजा मला हे ठेवायचं आहे, कॅमेरा ओके केला आणि अप्लाय केला आणि ओके केला. हे पहा, इथं कॅमेरा आला बघा आता हे. मग असे तुम्ही वेगवेगळे ठिकाणी वेगवेगळे ठेवा. किंवा समजा तुम्हाला हे फार इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे आणि हे तुम्हाला मुलांना असं दाखवून द्यायचं की इथं काहीतरी वेगळंच आहे. ठीक आहे, तर त्यानंतर काय करू आपण याच्या प्रॉपर्टीजमध्ये जाऊ. अरे हे झिप फाईल आहे की नाही, हां ओके, सॉरी, कुठे फोल्डर? ओके, इथं आहे. हे फोटोचं फोल्डर आहे. इथं प्रॉपर्टीजमध्ये जाऊ, कन्झ्युमाइजमध्ये जाऊ आणि चेंज आयकॉन करू. समजा मला ह्याला फार महत्त्वाची फाईल असे दाखवायचं की मुलांनी त्याला उघडू नये, तर त्यावेळेस आपण थोडंसं हे पहा, इथं हे चावीचं हे थोडं लॉक टाकल्यासारखं वाटतं. ॲक्च्युअली लॉक होत नाही पण टाकल्यासारखं वाटतं. हे ओके केलं. आता हे फोटोचं आयकॉन बदलेल बघा. हे पहा, हा बदल, हा हे जे होतं हे झिप फाईल आहे बरं, लक्षात ठेवा, त्याच्यामुळं ते झालेलं नाही. त्यानंतर ही फोटो हे उघडल्यानंतर आतमधलं मटेरियल जशाला तसंच राहणार आहे, फक्त हे समोर असं दिसणार आहे. मग हे इथलं करा किंवा आतमधलं कुठलंही करा, सेम प्रोसेस आहे. समजा हे HD video आहेत, तर कन्झ्युमाइज हा एक पर्याय आहे आणि चेंज आयकॉन, तर व्हिडिओचा पर्याय ठेवू आपण. व्हिडिओ कुठे गेला? व्हिडिओचे एक आयकॉन येतो इथं, तो आपण व्हिडिओचा आयकॉन ठेवला तर लक्षात येईल की यामध्ये व्हिडिओ आहेत असं. म्हणजे आपल्याला तर कळेलच, आपल्याला माहीतच असतं, पण दुसऱ्या कुणाला जर आपल्याला हे करायचं असेल का, इथं कॉमन व्हिडिओ आहे पहा, व्हिडिओचा आयकॉन अप्लाय, ओके. त्यानंतर याला आपण रिफ्रेश करू. हे पहा HD, याचा पण आयकॉन वेगळा झाला. ठीक आहे, तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा किंवा मग असं जर नाही सापडलं तुम्हाला तर www.khandagletejal.com इथे एक साईट दिसते बघा तुम्हाला, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं व्हिडिओ खाली दिसतात सगळेच. किंवा मग दुसरा एक पर्याय आहे, तुम्हाला इथं यूट्यूब नावाची एक टॅब दिसते, त्यावर क्लिक करा ह्या आयकॉनवर, किंवा इथं एक यूट्यूब आहे, दोन ठिकाणी ठेवलेलं आहे. तर तुम्ही याच्यावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट यूट्यूबवर जायला आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.